नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण संचालनालय शिवाजीनगर पुणे याच्या अंतर्गत येणाऱ्या बऱ्याचशा कार्यालयीन कामकाजामध्ये, कार्यालयीन नियुक्त्यांमध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथील अध्यापकांना सी ए एस अंतर्गत पदोन्नती मान्यता देताना एकूण सात प्रकरणामध्ये नवीन पेन्शन योजना एन पी एस धारक शिक्षकाला जुनी पेन्शन योजना ओ पी एस लागू केलेल्या प्रकरणात अनियमितता आढळून आली आहे. त्याच्यामुळे शिक्षण संचालनालयाचे डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांच्याकडून आणि एक आहेत माने यांच्याकडून याच्यामध्ये अनियमितता दिसून आलेली आहे. यांच्या संदर्भामध्ये वरिष्ठ लिपिक हे माजी सैनिक आहेत आनंद अडसूळ यांनी पत्रकार परिषद घेऊन याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तो उघडकीस करण्याचा प्रयत्न केला. त्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि तंत्रशिक्षण ज्ञान तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे त्यांनी या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशीची मागणी केलेली आहे आणि दोषींवरती कारवाई व्हावी अशी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
थोडक्यात सांगायचं झालं सर, हे ही जी काही प्रकरण आहेत सर, ह्याच्यामध्ये आता डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सरांनी देखील अकरा जून दोन हजार पंचवीस ला प्रमाणित केलंय की ही जी आठ प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये अनियमितता झाली आहे.
एवढे मोठे. हां.
तर ही जी अनियमितता झाली आहे त्याच्यावरती तात्काळ ज्यांना लाभ दिले आहेत ते रात रद्द करण्यात यावेत आणि जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
हा एक सरळ आणि एक सोपा विषय आहे सर. गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे. महाराष्ट्र शासनामध्ये वरिष्ठ लिपिक या पदावरती मी काम करत आहे आणि हायर एज्युकेशन डिपार्टमेंट, उच्च शिक्षण संचालनालय पुणे, आता जे शिवाजीनगर या ठिकाणी हे कार्यालय आहे आणि हे कार्यालयाचे प्रमुख म्हणजे डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर साहेब, ते शिक्षण संचालक, उच्च शिक्षण संचालनालय पुणे असं त्यांचं पद आहे. तर मूळ मुद्दे या ठिकाणी जे मांडण्यात आले आहेत ते एकूण पाच प्रकरणं मांडण्यात आले आहेत. त्या पाच प्रकरणांबद्दल मी बोलतो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे शिक्षक असतात त्या शिक्षकांना करिअर ॲडव्हान्समेंट स्कीम म्हणजे कॅश अंतर्गत पदोन्नती दिली जाते आणि त्या पदोन्नती देता वेळेस जे शिक्षण संचालक म्हणून तत्कालीन जे शिक्षण संचालक होते डॉक्टर धनराज माने यांच्या कारकिर्दीमध्ये जी अनियमितता झाली त्याबद्दलची जी आहे अनियमितता उघडकीस यावी आणि ज्यांना लाभ देणं अपेक्षित नव्हते त्यांना लाभ दिले आणि ज्यांना लाभ देणं अपेक्षित होतं, नियमामध्ये देखील बसत होतं, पण त्यांना काही जाणीवपूर्वक देण्यात आले नाही. तर ही ही जी अनियमितता आहे त्यावेळेस त्या टेबलला मी ॲज अ क्लर्क म्हणून काम केलेलं आहे आणि ही अनियमितता उघडकीस यावी म्हणून मार्च दोन हजार मार्च दोन हजार एकवीस मध्ये सर्वप्रथम शासनाला पत्रव्यवहार केला. त्यानंतर शासनाने तुम्ही कागदपत्र द्या, तुम्ही पुरावे सादर करा या प्रकारचा त्यांनी भूमिका घेतली. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट्स देखील दिले, परंतु तरी देखील काय झालं नाही. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन जे सचिव I S अधिकारी विकासचंद्र रस्तोगी साहेब जे होते त्यांची भेट घेतली. त्यांना हे सर्व प्रकरण सांगितलं. दोन हजार तेवीस ला एक पत्र आलं की ही जी प्रकरणं आहेत या प्रकरणामध्ये सत्य असत्य काय आहे याबाबतचं संचालकांचे अभिप्राय सादर करा. आणि ते पत्र त्याच्यानंतर त्यांनी संचालकांनी एक सदस्यीय समिती गठीत केली. तत्कालीन सहसंचालक जॉईंट डायरेक्टर बोंदर साहेब, किरण कुमार बोंदर साहेब जे जेडी पुणे विभागाचे होते, त्यांनी अहवाल सादर केला. त्या अहवालावरती शासनाला पाठवलं दोन हजार तेवीस मध्ये, जून दोन हजार तेवीस मध्ये. त्यानंतर शासनानं कुठंतरी ही अनियमितता झाली म्हणून त्याच्यावरती ऍक्शन घेणं अपेक्षित होतं, परंतु शासनाने देखील ते प्रलंबित ठेवलं.
त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये आरटीआय केल्यानंतर ही माहिती समोर आली की अजूनही प्रलंबितच आहे. मी पाठपुरावा केला पण करतो म्हणायचे पण केलं काहीच नाही. म्हणजे शासन स्तरावरती देखील दीड महिने दीड वर्ष जे आहे ते प्रलंबित ठेवलं आणि त्यानंतर आरटीआय केलं म्हणून पुन्हा खाली पाठवून दिलं संचालक ऑफिसला की तुम्ही ह्याच्यावरती तुमचे अभिप्राय नमूद करा. मग ही गोष्ट अभिप्राय नाहीत ही त्यांना त्यावेळेस देखील माहीतच होतं, ज्यावेळेस दोन हजार तेवीस मध्ये पत्र गेलं होतं. पण त्यांनी जाणीवपूर्वक काही काम न करता, म्हणजे हेड ऑफिसने काम नाही केलं म्हणून मंत्रालयात गेलो, पण मंत्रालयाने देखील त्यावेळेस तत्काळ काही काम न करता त्याच्यावर कारवाई न करता तसंच ठेवलं आणि पुन्हा खाली पाठवलं. आता खाली पाठवल्यानंतर अकरा जून दोन हजार पंचवीस ला डायरेक्टर जे आहेत देवळाणकर साहेब, माननीय शिक्षण संचालक, यांनी अहवाल आता शासनाला पाठवला. आता शासनाला अहवाल पाठवून देखील दोन महिने होऊन गेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्याच्यावरती देखील काही एक कारवाई होत नाहीये. आता त्यांनी स्पष्टपणे नमूद केलं आहे की ही जी आहे अनियमितता झाली आहे. हे हे जे संतोष सीताराम खुडे, तर हे जे आहेत ते मागासवर्गीय प्रवर्गातून होते आणि पद जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी होतं. मग हे हे जे मागासवर्गीय प्रवर्गातून खुल्या प्रवर्गासाठी येऊ शकता, परंतु जर तुम्ही केवळ पैसे भरण्याचा जर तुम्ही लाभ घेतला असेल तर येऊ शकता, पण जर तुम्ही वयाची सूट मिळण्याचा लाभ घेतला असेल, त्यावेळेस दोन हजार तेरा मध्ये तेहतीस वर्ष असं होतं ओपनसाठी आणि थर्टी सेवन इयर्स जे आहे ते मागासवर्गीयासाठी. मग ह्यांनी वयाच्या जे वयोमर्यादेचा त्यांनी सूट म्हणजे लाभ घेतला, मग ते खुल्या प्रवर्गासाठी पात्र होत नाहीत आणि ह्याबद्दलचं सुप्रीम कोर्टचा देखील निकाल आहे. मग ही जी वस्तुस्थिती ज्यावेळेस मी पुटअप केली ऑफिसमध्ये आणि ही जानेवारीमध्ये पुटअप केली, तर त्यानंतर मला अशा स्वरूपाचं उत्तर देण्यात आलं की आम्हाला माहिती आहे ही अनियमितता झाली आहे, पण आता आम्ही ह्याच्यावरती काही एक करणार नाही. दबावाखाली आणि प्रेशरखाली काम करण्याची परिस्थिती निर्माण होत आहे. चौथं एक प्रकरण आहे, दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव शहाण्णव साली एका कर्मचाऱ्याचे जे एक जो कर्मचारी होता तो लापता झाला. त्याच्या जागी अनुकंपा म्हणून देण्याचं प्रोव्हिजन असतं, पण कधी असतं की ज्यावेळेस त्या व्यक्तीचं तुम्ही कोर्टातून मयत डिक्लेअर केल्याचं सर्टिफिकेट जमा कराल, सात वर्षापर्यंत तुम्हाला ते तसंच ठेवावं लागतं. आणि हीच गोष्ट त्या कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेस अर्ज केली त्याच्या मुलानं, त्यावेळेस त्याला सांगण्यात आलं की तुम्ही कोर्टातून ह्या गोष्टीचा जो आहे तो आदेश घेऊन या. परंतु दोन वर्षानंतर त्याच कर्मचाऱ्याने एक वीस रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती माझे वडील जे आहेत ते लापता झालेले आहेत वगैरे असं लिहून आणलं आणि दोन हजार एकोणीस दोन हजार नऊ साली दोन हजार आठ साली त्या कर्मचाऱ्याला नियुक्ती देण्यात आली. म्हणजे मी बाहेरून आलोय, पुण्याहून आलोय, मुंबईला आलोय, साहेबांची भेट घ्यायला आलोय. आता रेड्डी साहेब आहेत, आमचे जे अपर मुख्य सचिव जे आहेत, मग त्यांची भेट घेण्यासाठी जरी उभं राहिलो तरी ते म्हणते नाही तुम्ही घे घेऊ शकत नाही भेट, किंवा तुम्ही जे व्हिजिटरसाठी जो टाइम आहे तीन तो तीन ते पाच त्यावेळेस या. अरे माझी रिटर्नची ट्रेन आहे, मग मी काय व्हिजिटर आहे का? एक शासकीय कर्मचारी आहे जो एवढी मोठी प्रकरणं तुम्हाला उघडकीस आणण्यासाठी त्या ठिकाणी पुटअप करताय, तरी तुम्ही त्याला भेटू देत नाही. जे एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे काम करण्याची जी पद्धत आणि जी स्टेट गव्हर्नमेंटची काम करण्याची पद्धत ह्यामध्ये प्रचंड तफावत मला जाणवली आणि प्रचंड प्रेशर देखील जाणवत आहे की कोणतंही काम करायचं म्हणजे इव्हन टिप्पणी टाकण्यापूर्वी कार्यालयामध्ये असं एक हे आहे की साहेबांना आधी विचारायचं की टिप्पणी काय टाकायची. ई ऑफिस झालेलं आहे, कारण की ई ऑफिसमध्ये टिप्पणी टाकली तर पुन्हा बदलता येत नाही. मग आधीच विचारायचं की बाबा काय टाकायचं, मग त्याच्यानंतर त्या स्वरूपात टाकायचं. मग ही ही कोणती यंत्रणा झाली? मग हे शंभर टक्के दबाव तंत्र जो आहे तो त्या दबाव तंत्राचा वापर करण्यात येत आहे. आणि अशा प्रकारे जर कर्मचाऱ्याला जर एवढ्या प्रचंड प्रेशर खाली ठेवण्यात येत आहे तर त्याला काम करणं देखील अशक्य आहे. साहेब हे ज्या सेक्शनमध्ये काम करत होते आणि आता ह्या रिपोर्टमध्ये देखील आलंय की त्यांनी म्हणजे इव्हन प्रकरण पॉझिटिव्ह करायचं की निगेटिव्ह करायचं ह्या गोष्टीचा विचार केला जातो आणि त्यानंतर त्या स्वरूपाच्या टिपण्या टाकल्या जातात. ते प्रशासन अधिकारी आज देखील त्याच विद्यापीठ शाखेमध्ये शाखा प्रमुख म्हणून काम करतायत. आता पुढच्या काळामध्ये अजून जॉईंट डायरेक्टरची देखील नियुक्ती होणार आहे. त्या जॉईंट डायरेक्टरच्या नियुक्तीसाठी देखील ते फॉर्म भरले जात आहेत. म्हणजे जो जो व्यक्तीवरती ह्या प्रकारचं म्हणजे स्पष्ट स्वरूपामध्ये डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सरांनी जो रिपोर्ट शासनाला पाठवला आहे की अनियमितता झाली आहे अशा स्वरूपाचं एक प्रमाणपत्र असताना देखील हे कुठेही उघडकीस येत नाही. ते पुन्हा अजून परत जॉईंट डायरेक्टरसाठी फॉर्म भरतात, पुन्हा जॉईंट डायरेक्टर होणार. मग अधिकारी पदावरती असे जर व्यक्ती असतील तर आपण समाजासाठी कोणत्या पद्धतीचा न्याय एक्सपेक्ट करू शकतो? न्याय मिळणंच खूप कठीण होऊन जाईल.